मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का दिवाळीला फटाकेच का वाजवतात? या फटाक्याचा शोध नेमका कोणी, कुठं व कोणत्या देशात लागला? हे फटाके खरंच दिवाळीचा भाग आहेत की आपण जोडलेली एक सवय? आणि दिवाळी म्हणजे नेमकं काय आणि आपण ती का साजरी करतो? या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या व्हिडिओमधून भेटणार आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर नमस्कार मित्रांनो, मी आदित्य स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. मित्रांनो, दिवाळी आली की सर्वात पहिले आपल्या डोक्यात विचार येतो फटाक्यांचा. छोट्या मुलापासून ते मोठ्या माणसांपर्यंत सर्वांना आवडणारे ते फटाके वाजवणं. पण या फटाक्याचा शोध कोणी लावला, कसा लागला, कुठे लागला, या सर्व प्रश्नांची उत्तरं आपल्याला माहीत नाही. या फटाक्याची गोष्ट सुरू होते ती म्हणजे जवळपास 2000 वर्षापूर्वी. ते कसं तर चीनमधल्या लोकांनी एका रात्री बांबूची काडी जाळली आणि अचानक धाड असा आवाज झाला. बांबूच्या आतल्या हवेला उष्णतेने ताण बसला आणि तो बांबू जोरात फुटला आणि त्याचाच आवाज झाला. आणि अशा प्रकारेच त्यानंतर त्यांनी वेगवेगळे प्रयोग सुरू केले, जसं बांबूमध्ये कापड, कागद आणि औषधी द्रव्य भरून पाहिली. काही जळाले, काही फुटले, काहींनी प्रकाश दिला. असं करत करत तो जन्म झाला त्या फटाक्यांचा. इसवी सन 1830च्या सुमारास एका चीनी रसायन तज्ञाने कोळसा, गंधक आणि पोटॅशियम नायट्रेट हे सर्व द्रव्य एकत्र मिसळले आणि त्यातून तयार झालं गन पावडर म्हणजेच बारूद. याच बारुदाने नंतर युद्ध, शस्त्र आणि आतिषबाजीचा चेहरा बदलून टाकला. लिथियान नावाच्या कारागिराने 621 साली हे मिश्रण बांबूमध्ये भरून जाळलं आणि त्या क्षणी जो विस्फोट झाला तो जगातल्या पहिल्या सजन आतिषबाजीचा क्षण मानला जातो. या क्षणी फटाके इतिहासात नोंदवले गेले होते. सर्वात महत्त्वाचा आणि एक इंटरेस्टिंग प्रश्न म्हणजे हे फटाके भारतातून चीनमध्ये कसे आले? तर याचं उत्तर आहे व्यापार आणि युद्ध. मध्ययुगात अरब व्यापाऱ्यांनी बारूद आणि फटाक्यांचं ज्ञान भारतात आणलं. त्यानंतर विजयनगर साम्राज्याच्या काळात फटाक्याचा पहिला उल्लेख सापडतो. 1443 साली विजयनगरच्या दरबारात झालेल्या नवमी उत्सवात आतिषबाजी झाली होती असं इतिहासकार अब्दुल रज्जाक यांनी नोंदवलं आहे. त्यानंतर ब्रिटिश काळात कोलकाता येथे पहिले आतिषबाजीचा कारखाना सुरू झाला आणि स्वातंत्र्यानंतर तमिळनाडूतील शिवकाशी गाव भारताचं फटाक्याचं मुख्य केंद्र बनलं. आजही शिवकाशीमध्ये हजारो लोक फटाके तयार करतात आणि तिथूनच दिवाळीचे रंग देशभरात पोहोचतात. मित्रांनो, दिवाळी म्हणजे फक्त एक सण नाही, तर ती आहे प्रकाशाच्या अंधारात विजय साजरा करण्याची एक परंपरा. दीपावली या शब्दाचा अर्थ असा आहे की दीपांची ओळ. प्रत्येक दिवा म्हणजे एक आशा आणि एक नव्या सुरुवातीचा संकेत. मित्रांनो, रामायणात सांगितलं जातं की जेव्हा श्रीरामांनी रावणाचा वध करून 14 वर्षाचा वनवासानंतर जेव्हा ते अयोध्येत परतले होते तेव्हा संपूर्ण अयोध्यांनी दीपांनी उजळली होती. लोक आनंदाने नाचले, गायले आणि त्या रात्री आकाश प्रकाशाने झगमगला होता आणि तोच दिवस दिवाळीचा आरंभ मानला जातो. तर जैन धर्मात हा दिवस भगवान महावीर स्वामींच्या मोक्षदिनीचा आहे. आणि तसंच शीख धर्मात गुरु हरगोबिंद यांच्या कैदेतून सुटकेचा दिवस. म्हणजेच धर्म वेगळे असले तरी एकाच दिवशी अंधारावर प्रकाशाचा विजय. आता सर्वात महत्त्वाचा आणि एक इंटरेस्टिंग प्रश्न म्हणजे दिवाळीत फटाकेच का फोडतात? पूर्वीच्या काळात लोकांचा असा विश्वास होता की मोठ्या आवाजाने वाईट शक्ती पळून जातात, म्हणूनच दिवाळीत फटाके फोडणे हे अंधारावर विजयाचा प्रतीक बनले. श्रीरामांच्या परतीच्या आनंदात लोकांनी प्रकाश आणि आवाजाने उत्सव साजरा केला होता आणि तेव्हापासूनच आतिषबाजी दिवाळीचा अविभाज्य भाग बनला आहे. आणि त्यानंतरच काळानुसार फटाके फोडणे हे आनंदाचा उत्सव म्हणून ओळखलं जाऊ लागलं. तर मित्रांनो, दिवाळीनिमित्त आपल्या विषय आधीच्या चॅनलकडून तुम्हाला एक दिवाळीचा खरा संदेश देतो. दिवे लावणं म्हणजे फक्त प्रकाश नाही, तर तो आहे आशेचा संकेत. आणि दिवाळी साजरी करणं म्हणजे फक्त सण नाही, तो आहे आपल्या मनातील अंधार दूर करण्याचा प्रयत्न. या दिवाळीत फक्त आपलं घरच नाही, तर कोणाचं मन उजळवा, एखाद्या गरीबाला मदत करा, एखाद्या वृद्धाश्रमात मिठाई द्या आणि अनुभव घ्या खऱ्या प्रकाशाचा. तर मित्रांनो, आपल्या विषय आधीच्या चॅनलकडून तुम्हाला व तुमच्या परिवाराला दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. भेटूया पुढील अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.